We are doing osteopathy for the shoulder, frozen shoulder osteopathy. घे सोडा, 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 एकदम घे सोडा, घे सोडा, घे सोडा, घे सोडा, घे सोडा. झालं. झालं. पुन्हा ह्या पेशंट पूर्ण रेंज ऑफ मुवमेंट आलेली आहे with the three treatment ICST therapy. बस, बंद आहे त्यांचा सर्वायकल स्पॉन्डिलायटिसमुळे आणि ह्याच्यामुळे सांधा हा जो खुबा आहे सांध्याचा तो पूर्ण आखडलेला आहे. ह्याला इंग्लिशमध्ये frozen shoulder म्हणतात, frozen shoulder. तर आज मी तुम्हाला अशी ट्रीटमेंट दाखवणार आहे की ज्याच्याने frozen shoulder बिना ऑपरेशन किंवा बिना औषधाने बरा होतो. हेच होतं ना? तर आता आम्ही यांना गेट इंजेक्शन देतो, gate injection, gate of heaven injection. असं ना बस, आराम बस. हे छोटी सुई आहे जेणेकरून ते दुखायचं बंद होतं. हे झालं. आणि आता आम्ही ह्यांना अक्युपंक्चर करणार आहोत, acupuncture, laser acupuncture for frozen shoulder. This treatment will be done, this is known as laser acupuncture technique, laser acupuncture. Almost.
पण पुढे ये ना, एवढं मागे कुठे जाऊन बसले? पुढे येऊन येतं पुढे पुढे.
सर, मग तुम्हीच दिसताय, पेशंटला दिसत नाही ना.
हा, हे शोल्डर दाखव, शोल्डर तुमचा. मी नाही दिसला पाहिजे.
शोल्डरच दाखवते सर.
हा, मी नाही दिसला पाहिजे. हा, आता ॲक्युपंक्चर टेक्निक झाल्यानंतर आम्ही पेशंटला ऑस्टिओपॅथी करणार. ऑस्टिओपॅथी सांदा आणि म्हणजे मणक्याचं दुखणं आहे ते पूर्ण आम्ही रिलीव्ह करणार आहोत. झोपा, डोकं इकडे पाय इकडे करा, झोपा.
डोकं इकडे करू.
हा, डोकं तिकडे पाय इकडे, डोकं त्या बाजूला पाय इकडे. झोपा झोपा, चष्मा काढा, झोपा. चल जा खाली जा, खाली जा सर. तर now we are going to we do cervical spine treatment also with the shoulder joint. फक्त शोल्डर ट्रीटमेंट करून फ्रोझन शोल्डरमध्ये काय उपयोग नसतो, आपल्याला मानेचे पण ट्रीटमेंट करावं लागतं. हा, हात खाली, हात खाली, रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा. डे सोडा, डे सोडा, डे सोडा, डे सोडा, डे सोडा, डे सोडा. बरं, आवाज आला? जा खाली, जा खाली. डे सोडा, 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 डे सोडा. तिकडे जा, तिकडे जा. डे सोडा, डे सोडा, डे सोडा, डे सोडा, डे सोडा. हा, चल उठो, झोपा, झोपा, उठ, झोपा, उठ, उठो, झोपा, उठो, झोपा.
पोटावर.
हे नंबर झोपा, हात खाली, हात खाली, हात खाली. डे सोडा, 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 डे सोडा. झालं. असं नाही, मान ठेवायची. हा, डे सोडा, डे सोडा. झालं, झालं.
करू बंद.